आता रिचार्ज न करता SIM Card Active राहणार का? जाणून घ्या Trai चे स्पष्टीकरण. आजकाल मोबाईल फोनमध्ये दोन SIM card वापरले जात आहे. मात्र सर्वसामान्य मोबाईल धारकांना एकाचवेळी मोबाईलमध्ये दोन SIM card रिचार्ज करणे परवडण्यासारखे नसते. तर दुसरीकडे कंपन्यांचे रिचार्ज महागले आहे. अशात निर्धारित अवधीत SIM card रिचार्ज न केल्यास सिम ॲक्टिव्ह राहत नाही. टेलिकॉम सेवा पुरवठा करणाऱ्या कंपन्या असे SIM card deactivate करून टाकतात. मात्र आता दोन SIM card वापरत असाल तर टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाकडून SIM card activation संबंधात महत्त्वाचा आदेश देण्यात आला आहे. SIM card activate ठेवण्यासाठी याच्यात 20 रुपये असणे गरजेचे आहे, असे Trai ने स्पष्ट केले. त्याशिवाय SIM card 90 दिवस ॲक्टिव्ह राहणार नाही, असे Trai आपल्या आदेशात म्हटले आहे. अनेक लोक मोबाईलमध्ये एक किंवा दोन SIM card वापरत असताना SIM card रिचार्ज न करता एकूण किती दिवस ॲक्टिव्ह राहू शकते, असे प्रश्न त्यांच्यासमोर येतात. या मुद्द्यावर चर्चा होत असताना Trai ने यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. कोणताही रिचार्ज न करताही 90 दिवस SIM card active राहू शकते. रिचार्ज केल्याशिवाय 90 दिवस टेलिकॉम कंपन्या SIM card सेवा बंद करणार नाही, असा दावा करणारा कोणताही आदेश Trai ने यासंदर्भात टेलिकॉम कंपन्या टेलिकॉम कंपनीज इन इंडिया दिलेले नाही, असे याबाबत स्पष्ट केले. समोर आलेल्या Trai च्या रिपोर्टनुसार या संदर्भात जे चर्चा सुरू आहे त्यात SIM card धारकांनी टेलिकॉम सेवा घेण्यासाठी 90 दिवस कोणत्याही प्रकारचा रिचार्ज प्लॅन घेतला नाही तर SIM card activate राहते. अर्थातच 90 दिवसांसाठी कोणताही रिचार्ज करण्याची गरज उरत नाही. या संदर्भात Trai ने आपल्या एक्स हँडलवर याबाबत पोस्ट केली आहे. यात सिम ॲक्टिव्हेट ठेवण्यासाठी किमान 20 रुपये बॅलन्स असणे बंधनकारक राहणार आहे, असे Trai ने सांगितले आहे. सोबतच यामध्ये फॅक्ट चेक करून टेलिकॉम कंपनीकडूनही 90 दिवस सिम ॲक्टिव्हेशन संदर्भात कोणताही दावा करण्यात आलेला नसल्याचे सांगितले आहे. SIM card active ठेवण्यासाठी नवे नियम असून यासाठी 20 रुपये बॅलन्स असणे बंधनकारक आहे, असे Trai ने म्हटले. जर रिचार्ज खात्यात 20 रुपये बॅलन्स नसले तर Trai कडून ही कारवाई करण्यात येईल, असे सिम धारकाचे SIM card निष्क्रिय होईल. 11 वर्षापूर्वीपासून Trai याद्वारे यांची अंमलबजावणी करण्यात येत असल्याचे म्हटले आहे. सिम ॲक्टिव्हेट ठेवण्यासाठी किमान बॅलन्स असणे आवश्यक आहे. तर टेलिकॉम कंपन्यांना व्हॉइस कॉल सेवा देण्यासाठी व्हॉइस ओन्ली प्लॅन्स आणण्यास सांगितले आहे. टेलिकॉम कंपन्या यावर अंमलबजावणी करणार असेल तर त्यांनाही सेवेसाठी पैसे द्यावे लागणार आहे. या संदर्भात टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे जे आदेश दिले आहेत त्या टेलिकॉम कंपन्यांना इंटरनेट न वापरणाऱ्या सिमधारकांना व्हॉइस कॉल आणि SMS सेवा मिळावी या उद्देशाने नवे प्लॅन आणण्याचे आदेश दिले आहेत. त्यावर टेलिकॉम कंपन्यांनी अंमलबजावणी सुरू केली आहे. या प्लॅनमुळे सिम युजर्सना व्हॉइस कॉलिंग आणि MMS साठी रिचार्ज करता येणार आहे. इंटरनेट डाटा बेनिफिट घेण्यासाठी यात वेगळे रिचार्ज करावे लागते. मात्र ज्यांना फक्त व्हॉइस कॉलिंग करायचे आहे त्यांना टेलिकॉम कंपन्या इंटरनेट डाटा संदर्भात रिचार्ज प्लॅन मधून सक्ती करू शकत नाही. यासाठीच ट्रायच्या आदेशानंतर टेलिकॉम कंपन्यांनी आपले नवे रिचार्ज सादर केले आहे. त्यामुळे आता इंटरनेट डाटा न घेता व्हॉइस कॉल सेवा मिळेल, पण आपला SIM card सुरू ठेवण्यासाठी त्यात नेहमी किमान 20 रुपये बॅलन्स फोनमध्ये ठेवायला हवे, असे ट्रायने स्पष्ट केले आहे. यामुळे SIM card सेवा बंद पडणार नाही.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.